आज आपण असे पॉईंट्स क्लिअर करणार आहोत. छोटे छोटे पॉईंट्स आहेत, पण ते जोड अक्षराच्या लिखाण आणि वाचनामध्ये अडचण निर्माण करतात. ओके, आणि तीच अडचण आपल्याला आज त्या छोट्या छोट्या प्रॉब्लेमपासून त्या समस्या सोल्युशन मिळवायचं आहे. ओके, मग यामध्ये जो अक्षरक्रम आहे तो कशा पद्धतीनं बाहेर काढायचा, त्याचा उच्चार कसा करायचा, त्याचं लिखाण कशा पद्धतीनं करत असताना ते मूलध्वनी बाहेर कसे काढायचे आणि हे जोड अक्षर कशा पद्धतीनं तयार होत असतं हे आज आपण बघणार आहोत. आणि याच पद्धतीनं असे काही बरेच पॉईंट्स आहेत जे की प्रॉब्लेम्स आहेत, अशा बरेच समस्या आहेत जे जोडाक्षराच्या स्वरूपामध्ये येतात, ते आज आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. I hope तुम्हाला आवडेल अशी मी आशा करते. आवडलं तर नक्की लाईक शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. या शब्दामध्ये हा जो हृदय आहे तर यामधील जो हळ आहे तो, आणि नेक्स्ट आहे कृष्णमधील हा जो क्र आहे, हे नेमकं काय आहे? तर यामध्ये बघा, हे नेमकं जोडाक्षर आहे की अक्षर आहे हे आपल्याला नेहमी प्रश्न पडतो. आज आपण तेच क्लिअर करणार आहोत. ओके, तर या हृदयमधील काय आहे, हा जो र आहे त्याचा उच्चार कसा होतोय, तर यामध्ये याचा उच्चार होत असताना अगोदर हलंत ह चा उच्चार होतोय, नंतर र चा उच्चार होतो आणि शेवटी काय येतं, अ हा स्वर येतो. ओके, असे शब्द असतात जे संस्कृतमधले शब्द असतात ज्यामध्ये उच्चार हा कसा होणार आहे, ह चा उच्चार हा अगोदर होत असतो. ओके, नंतर दुसऱ्या व्यंजनाचा आणि नंतर शेवटी स्वराचा उच्चार होत असतो. मग ही जी संकल्पना आहे, संयुक्त व्यंजनाला शेवटी स्वर पूर्ण करतो, ही जी संकल्पना आहे ही कशाची आहे, ही जोड अक्षराची आहे. ओके, हर आहे तो कसा आहे, हो, ते एक जोड अक्षराचं स्वरूप आहे. ओके, कारण यामध्ये या हळमध्ये दोन संयुक्त व्यंजनांना शेवटी स्वर पूर्ण करण्याचं काम करत आहे, त्यामुळे हा जो हळ आहे हा कसा आहे, जोड अक्षर आहे. ओके, आता या कृष्ण या शब्दामधील हा जो क्र आहे, मग हा काय आहे, हा जोडाक्षरच आहे का की अक्षर आहे? तर या ठिकाणी लक्षात घ्या, या क मध्ये काय आहे, हलंत क आहे आणि ही जी मात्रा आहे ती कशाची मात्रा आहे, तर ती आहे ऋषीचं रू या स्वराची मात्रा आहे. तर आपल्या ओके, तर मग ही कन्सेप्ट आपल्याला काय सांगते की हलंत वर्णापुढे जर एखादा स्वर आला तर ते काय बनत असतं, अक्षर बनत असतं. ओके, अक्षर बनत असतं. मग या ठिकाणी हे काय आहे, व्यंजन आहे. मग अशा व्यंजनाला कोण पूर्ण केलं, स्वराने पूर्ण केलं. तर ही कोणती कन्सेप्ट झाली, ही एक अक्षराची कन्सेप्ट झाली. म्हणजेच अशा हलंत व्यंजनाला जेव्हा शेवटी स्वर पूर्ण करतो ते काय बनत असतं, अक्षर बनत असतं. म्हणून या ठिकाणी लक्षात घ्या, ह्या हृदयमधील हा जो हर आहे तो एक जोडाक्षराचं स्वरूप आहे आणि या कृष्णमधील हा जो क्र आहे तो एक अक्षराचं स्वरूप आहे. ओके, I hope तुम्हाला समजलं आहे अशी मी आशा करते. आता असे दोन वर्ण आहेत, असे दोन ध्वनी आहेत ज्यांचं लिखाण करत असताना हमेशा आपल्याला गोंधळ होत असतो आणि ते जोडाक्षर आणि अक्षर लिहायचं की जोडाक्षर लिहायचं याचा सुद्धा आपल्याला प्रॉब्लेम येतो की तो कशा पद्धतीने लिहायचा. आणि जर परीक्षेमध्ये असे दोन ध्वनी आहेत जे की विचारलं की जोड अक्षर आहे की अक्षर, त्यावेळेस तुम्ही कन्फ्यूज होता. त्यामुळे हे जे कन्फ्युजन आहे हे या व्हिडिओमध्ये आपण क्लिअर करणार आहोत, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर या ठिकाणी लक्षात घ्या, हा जो श्र आहे हा श्र काय आहे, हा श्र आहे जोड अक्षर. ओके, जोड अक्षर आहे. हे का जोड अक्षर आहे? आणि हा जो श्र आहे हा जोड अक्षर आहे आणि हा जो श्र आहे हा कसा आहे? हा आहे एक अक्षर. ओके, कळालं? आता हा जोड अक्षर का आहे आणि हा अक्षर का आहे, तर हे आता आपण याचं स्पष्टीकरण बघू. ओके, तर यामध्ये या श्रमध्ये जी रचना आहे या श्रची कशी आहे, तर यामध्ये हलंत श आहे, हलंत र आहे आणि कोणता स्वर आहे? अ हा स्वर आहे. ओके, हा श आणि ही जी मात्रा आहे ही र ची मात्रा आहे. ओके, आलं लक्षात? म्हणून आणि इथे जो हा स्वरदंड आहे हा स्वरदंड कशाचा आहे? हा स्वराचा दंड आहे. ओके, जर यामध्ये एक काना असता तर ती कोणता स्वर झाला असता? तर तो आ हा स्वर झाला असता. ओके, आहे तुम्हाला कळालं की या श्रमध्ये जोडाक्षर कशा पद्धतीने आहे ते. मग यामध्ये ध्वनी कोणता अगोदर येते? शचा ध्वनी येतो, नंतर रचा ध्वनी येतो आणि शेवटी अ हा स्वर येतो. आणि जे आपण याला जोडाक्षर म्हणतोय, या जोडाक्षराची संकल्पना काय सांगते आपल्याला, की दोन किंवा दोनपेक्षा अधिक व्यंजन एकत्र येऊन त्याच्या शेवटी जर स्वर आला तर ते काय बनत असतं? जोडाक्षर बनत असतं. मग या ठिकाणी हे दोन काय आहेत? हे दोन संयुक्त व्यंजन आहेत. ओके, अशा संयुक्त व्यंजनाला शेवटी कोण पूर्ण करतोय? तर स्वर पूर्ण करतोय. आणि ज्या वेळेस संयुक्त व्यंजनाला शेवटी स्वर पूर्ण करतो ती कन्सेप्ट काय असते? ते असतं जोडाक्षर. ओके, त्याच्यामुळे आपण या श्रला काय म्हटलं? जोड अक्षर म्हटलं. ओके, कळालं तुम्हाला? मग या श्रला काय म्हणायचं? जो की हा श आहे, शहामृगाचं श, तर या श्रला आपण जोड अक्षर का म्हणलं नाही आणि अक्षरच का म्हटलं? तर इथे याची रचना समजून घ्या. ओके, हा जो श आहे हा श कसा आहे? हलंत आहे. ओके, आणि त्याच्यामध्ये जो र ची मात्रा आहे ती कशी आहे? खाली उकाराच्या स्वरूपामध्ये. ओके, मग लक्षात घ्या, हा जो ऋकार आहे हा कसा आहे? ऋषीचा ऋकार आहे. आणि ऋषीचा ऋकार हे काय आहे? हे स्वतःच एक काय आहे? स्वर आहे. आणि यामध्ये मग जी कन्सेप्ट बनते ती कोणती बनते? तर हे काय आहे? हे आहे व्यंजन. मग अशा व्यंजनाला जेव्हा स्वर पूर्ण करत असतो, व्यंजनानंतर काय आला? लगेच स्वर आला. मग अशा हलंत व्यंजनाला जेव्हा स्वर पूर्ण करतो तर हे दोन्ही कन्सेप्ट काय बनतात? तर हे बनतं अक्षर. ओके, कळालं तुम्हाला की यामध्ये याच्या या शच्या पुढे अजून कोणतंही एखादं व्यंजन असतं तर हे बनलं असतं जोडाक्षर. पण इथे फक्त केवळ एकच व्यंजन आहे आणि तेही हलंत आहे आणि त्या व्यंजनाच्या नंतर काय येत आहे? स्वर येत आहे. मग अशा वेळेस असं एकच व्यंजन असेल आणि त्याच्या नंतर जर स्वर आला असेल तर ते फॉर्म धरतं एका अक्षराचं. म्हणजेच अशा व्यंजनाला जेव्हा स्वर पूर्ण करतो ती कन्सेप्ट बनते एका अक्षराची. म्हणून हा जो श आहे या ठिकाणी याला आपण अक्षर बनलेलं आहे. ओके, आहे तुम्हाला समजले? आता या ठिकाणी मग लक्षात घ्या, हा जो क्ष, ज्ञ, क्र, त्र, प्र हे काय आहेत? मग आणि नेक्स्ट आपण बघितलं क्र, क्रू, प्रू आणि वृ. जसे कृष्णामधील क्रू, तर हे काय आहे मग? पृथ्वीमधील प्रू, वृक्षामधील वृ, हे काय आहे? तुम्हाला कळालं की हे दोन संकल्पना कशा पद्धतीने आपण सोडवण्याचा प्रयत्न केला. ओके, तर जर तुम्हाला हे पॉईंट समजले असतील तर नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये या दोघांचंही उत्तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तर यामध्ये आपण हे जे गट तयार केलेले आहेत ग्रुप, तर यामध्ये तुमच्या लक्षात आलं असेल की जोडाक्षराचा गट कोणता आहे आणि अक्षराचा गट कोणता आहे. ओके, जर तुम्हाला समजलं असेल आणि आवडलं असेल तर नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, जेणेकरून मलाही कळेल की तुम्हाला हे पॉईंट्स क्लिअर झालेले आहेत. ओके, शब्द आहे स्पोर्ट्स. तर यामध्ये आपण लिखाण याच्या पद्धतीने करत असतो, जसं की स्पोर्ट्स. ओके, आता यामध्ये लिखाण करत असताना र आहे, हलंत स आहे, हलंत ट आहे, तर यामध्ये त्यांचं अस्तित्व कसं आहे? लाईटली आहे, त्यांचा उच्चार हा कमी वेळेमध्ये होत असतो. आपण असा स्पोर्ट्स असा उच्चार करतो, पण लिखाण आपलं अशा पद्धतीने असलं पाहिजे. ही पद्धत कोणती आहे? ही उच्चाराची असली, ही उच्चाराची जरी उच्चार जरी बरोबर असला तरी लिखाण याचं कसं आहे? याचं लिखाण चुकीचं आहे. ओके, आपण अशा पद्धतीनं हे लिहित नाहीत. हा शब्द का लिहित नाहीत? तो लिहित असताना अशा पद्धतीनं स्पोर्ट्स असा लिहायचा, उच्चार स्पोर्ट्स करायचा. मग यामधून आपल्याला मूलध्वनी बाहेर काढायचे. उच्चार आणि लिखाणामध्ये फरक होतोय, तर मग मूलध्वनी कशा पद्धतीने बाहेर काढू शकतो? तर या ठिकाणी लक्षात घ्या, म्हणजे या अगोदर रची वैशिष्ट्ये बघितली होती, त्या व्हिडिओमध्ये रचं स्थान कुठे द्यायचं हे आपण बघितलं होतं. रचं स्थान, रचा उच्चार आणि रचं लिखाण कशा पद्धतीनं आपण एका शब्दामध्ये जोडाक्षरामध्ये करायचा हे आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा, आपल्या मराठी व्याकरणाच्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला मिळून जाईल. तर या शब्दाचा आपण मूलध्वनी बाहेर काढू, अक्षरे बाहेर काढू, अक्षरांचा क्रम बाहेर काढू. ओके, पहिला आहे स्पो. तर या स्पोमध्ये जो ध्वनी आहे तो कसा आहे? पहिला सुरुवातीला सचा उच्चार होते. ओके, त्याच्यामुळे हलंत स येणार. ओके, नेक्स्ट आहे पो. तर प मध्ये काय होतंय? हलंत प येणार, कारण शेवटी काय आहे? स्वर आहे. स्वर कोणता आहे? ओ हा स्वर आहे. ओके, ओ हा स्वर आहे. मात्रा कशाची आहे? ओची मात्रा आहे, म्हणून ओ हा स्वर आहे. ओके, आता नेक्स्ट, आता या ट्रचं कसं करायचं? ट्रचं करत असताना लक्षात घ्या, हा जो रचा स्वरूप आहे, रचं रफार आहे, ज्याला की आपण हुक किंवा आकडा असं म्हणतो. तर लक्षात घ्या स्पोर्ट्स, तर या रचं जे स्थान आहे ज्याला आपण रफार हुक किंवा आकडा असं म्हणतो, याचं स्थान एक तर त्या ध्वनीच्या सोबत येतं किंवा ध्वनीच्या अगोदर येतं, म्हणजे व्यंजनाच्या अगोदर येतं. कधीही लक्षात ठेवा, ज्या वेळेस रफारचा हा जो हुक किंवा आकडा शब्दामध्ये येतो त्यावेळेस त्या व्यंजनाच्या अगोदर त्या रचा उच्चार होत असतो. ओके, त्याच्यामुळे हलंत र घेतलं. ओके, नेक्स्ट आहे ट. आता हे ट सुद्धा कसं आहे? हलंत आहे. ओके, त्याला पूर्ण करायला, त्या व्यंजनाला पूर्ण करायला स्वर आहे का? नाही. म्हणून ॲज it is जशास तसं आपण हलंत ट घेतलेलं आहे. ओके, या रचं का, हा र आपण का अगोदर घेतला? आपल्याला हे वैशिष्ट्य माहीत आहे की या जेव्हा असा रफारचा हुक किंवा आकडा शब्दामध्ये येतो त्यावेळेस त्याचा जो उच्चार आहे तो व्यंजनाच्या अगोदर होत असतो. ओके, म्हणून आपण र अगोदर घेतलं आणि नंतर ट व्यंजन घेतलं. ओके, जर या ठिकाणी हे या ट मध्ये जर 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 या हलंत ट मध्ये जे हलंत नसतं आणि तर तिथे आपण काय गृहीत धरला असतं? अ हा स्वर गृहीत धरला असता. ओके, पण या ठिकाणी हलंत ट आहे म्हणजे हा ट सुद्धा कसा आहे? लाईटली ट आहे, जो फास्ट उच्चारला जातोय. ओके, तर नेक्स्ट काय झालं मग? तर नेक्स्ट काय आहे मग? स हे व्यंजन आहे आणि स मध्ये हलंत स प्लस अ हे व्यंजन आहे. तर अशा पद्धतीनं आपण अशा जोड अक्षरामधून आणि रच्या अस्तित्वासह जर असं जर र जर जोडाक्षरामध्ये आलं तर आपण त्याचा ध्वनी कुठं होतोय आणि असे चार रचे प्रकार आहेत जे की त्याचा ध्वनी किंवा लिखाण, त्याचं वाचन कशा पद्धतीने करायचं हे आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. तर अशा पद्धतीनं हे मूलध्वनी हे अक्षर बाहेर काढले जातात. यांचा क्रमही आपण त्या शब्दाच्या स्वरूपावरूनच करत असतो, त्याच्या उच्चारावरून, लिखाणावरून. ओके, आता जोड अक्षरावरून कमेंटमध्ये शब्द आलेले असतात तर त्यामधूनच मी एक शब्द घेतलेला आहे जो की अंटार्क्टिका म्हणून आहे. ओके, आता या अंटार्क्टिकाचा जेव्हा आपण उच्चार करतो ते उच्चार करत असताना आपण मूलध्वनीही त्याच पद्धतीने बाहेर काढणार. ओके, तर या ठिकाणी लक्षात घ्या, अंटार्क्टिका, अंटार्क्टिका उच्चार करून बघा तर मूलध्वनी कशा पद्धतीनं क्रमाने येतात हे तुमच्या लक्षात येऊन जाईल. ओके, अंटार्क्टिकामध्ये काय होत आहे, सुरुवातीला अंग हा ध्वनी येत आहे. ओके, स्वर आहे तो जशास तसा आलेला आहे. ओके, नेक्स्ट काय टा आहे, तर ट मध्ये हलंत ट आणि स्वर कोणता आहे, आ हा स्वर आहे. आता या अंटार्क्टी मध्ये या जोड अक्षरामध्ये लिखाण कसं करायचं, उच्चार कसा करायचा आणि तर बघा अंटार्क्टिका. ओके, आलं लक्षामध्ये, अंटार्क्टिका. तर रचा उच्चार कुठं होतोय, रचा उच्चार या टच्या नंतर होतोय. लक्षात घ्या, जेव्हा पण आपण हे रफारचा जो हुक किंवा आकडा पाहतो त्याचा ध्वनी कधी येणार, तो व्यंजनाच्या अगोदर हा ध्वनी येत असतो. ओके, हे र त्या हुक रफारचं हे वैशिष्ट्य आहे. ओके, आता बघितलं आपण तर या रचा उच्चार इथे होतोय तर कधी येणार मग, तर हलंत र हा सुरुवातीला येणार. अंटार्क, तर यामध्ये र नंतर कोणता व्यंजन आलं, ट व्यंजन आलं. ओके, आणि नंतर शेवटी काय आहे, क आहे. ओके, तर अशा पद्धतीने हा मूलध्वनी, जोडाक्षराचा मूलध्वनी आपण बाहेर काढला. आणि शेवटी काय आहे, शेवटी स्वर आहे. कोणती मात्रा आहे, छोट्या ईची मात्रा आहे, तर इथे छोटा ई लिहिला. ओके, नेक्स्ट काय, का हे व्यंजन आहे, तर क हलंत क प्लस आ हा स्वर आहे इथे. ओके, तर आपण अशा पद्धतीनं एका शब्दातून, एका जोड अक्षराच्या शब्दातून असे मूलध्वनी बाहेर काढू शकतो. हा अक्षरांचा क्रम हा त्या उच्चारानुसार असतो, त्याच्यामुळे उच्चार व्यवस्थित करायचा आणि उच्चार व्यवस्थित केल्यानं लिखाणसुद्धा व्यवस्थित होतं. आणि हे मूलध्वनी बाहेर काढत असताना आपल्याला जोड अक्षर कशा पद्धतीनं लिहायचं, तसेच हे जोड अक्षरांचा उपयोग एका संधीच्या शब्दामध्ये कसा करायचा हे सुद्धा आपल्याला इथे महत्त्वाचं पडतं. ओके, आहे तुम्हाला समजलं की हा जो अक्षरांचा क्रम आहे हा कशा पद्धतीनं बाहेर काढायचा ते.